हॅलो एव्हरीवन, नमस्कार. माय कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला matki bhaat बनवून दाखवणार आहे. रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हात बनवू शकता. खूप साधं सोपं आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न वगळता रेसिपीला सुरुवात करूयात. इकडे मी 2 वाटे तांदूळ घेतलेला आहे, बासमती तांदूळ आहे. तांदळाला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी साधा तांदूळही वापरू शकता. आणि 10-15 मिनटं तांदळाला सोक करायला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण इकडे फोडणी देऊ. इकडे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये 2 मोठे टीस्पून ऑइल टाकला आहे. 1 चमचा राई घेतली आहे, 1 चमचा जिरे घेतला आहे. जिरे तडतडले, राई तडतडली की लगेच कढीपत्ता टाकायचा. 2 हिरव्या मिरची उभे चिरून घेतले आहेत. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. परतवून घेऊ. मीडियम टू हाय फ्लेमवरच गॅस ठेवायचा आहे. 2 मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, परतवून घेऊ. मीठ, कांद्यांमध्ये मीठ टाकायचं. कांदे पटकन शिजले जातात आणि सॉफ्टही होतात. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, त्यालाही आपण परतून घेऊ. आता इथे बटाटा टाकलेला आहे. बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. माझ्या मुलांना बटाटा फार आवडतो मटकी भातमध्ये, त्यामुळे मी बटाटा टाकते. हळद पाव चमचा, 1 चमचा मोठा चमचा घेतलेला आहे लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला. चांगल्या प्रकारे परतून घेऊ. मटकी 1 वाटी मटकी आहे, मोड आलेली मटकी आहे. मटकीला छान मोड आलेली असली की भातही छान लागतो. आता इकडे सोक केलेलं तांदूळातलं पाणी काढून घेतलं आहे आणि तांदूळ आता आपण मटकीमध्ये मसाल्यामध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थितरित्या परतून घेऊ. बघा कलरही छान आला आहे. तुम्ही या ठिकाणी बिर्याणी मसाला किंवा मिसळचा मसाला मिळतो तोही तुम्ही टाकू शकता. इकडे तुम्ही शेंगदाणेही टाकू शकता, मी नाही टाकत. 2.5 ग्लास पाणी टाकलं आहे. परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर, म्हणजे भात खाली चिकटला नाही पाहिजे अशा प्रकारे परतून घ्यायचं.
हाय फ्लेमवर गॅस ठेवायचा आणि 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. हे पहा, आपला भात झालेला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माय कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय.